संडे म्हणून मी तुम्हाला दिलेला आहे. या लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही मला कुठल्याही प्रकारचे प्रश्न विचारू शकता. त्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलेलो आहे. ठीक आहे, सुरुवातीला एकच काम करा, जास्तीत जास्त मुलं लाईव्हला या. जे जे लाईव्हला आले त्यांनी व्हिडिओला किंवा स्क्रीनला डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. ओके, किंवा खाली असा अंगठा असेल तिथं टॅप करून लाईक करून घ्यायचं आहे. काळ्या कलरचं बटन सबस्क्राईबचं ज्यांनी दाबलं नसेल त्यांनी दाबून चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुमचे प्रश्न, तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचं काम करतो आहे. चला, D M N R D M E R D E M E आरच्या वॅकन्सीची वाट पाहत आहे. यस, सर्वच जण वाट पाहत आहे त्याची. त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला चांगली अपडेट मी तुम्हाला मंगळवारी देईल. डी एम ई आरची जी भरती आहे ती किती जागांची येईल, केव्हापर्यंत येऊ शकते, काय झालं काय नाही, त्याची पूर्ण जाहिरात किंवा पूर्ण अपडेटचं काम मी तुम्हाला मंगळवारी संध्याकाळी देईल. ठीक आहे. आरोग्य विभागामध्ये मोठ्या हालचाली चालू आहेत, त्याचीसुद्धा जाहिरात लवकर येऊ शकते. Deepak Lohkare sir, N T P C केव्हा एक्झाम केव्हा होणार आहे? बघा, चेतन जगतराव डेवरे सर, रेशीम संचालनासाठी काय करावं लागेल, त्याची ॲड सध्या नाही. दीपक, एन टी पी सीसाठी काय करा, हा व्हिडिओ दिसतोय तुम्हाला, व्हिडिओच्या खाली इथं प्रोडक्ट ऑप्शन आहे, त्या प्रोडक्ट ऑप्शनमध्ये जाऊन तुम्ही एन टी पी सीसाठी बुक ऑनलाईन विक परचेस करू शकता विजयपथ पब्लिकेशनचं. प्रणय काले सर, दादाजी भुसेंची भेट घेणार होते. ॲक्च्युली काय झालं, संडेला मीटिंग होती, परंतु मीटिंग कॅन्सल झाली आहे. साहेब बाहेरगावी असल्यामुळे त्यांची मीटिंगची जी टाईम दिला होता तो आपल्याला भेटला नाही. परंतु तरीही दादाजी भुसे साहेबांपर्यंत आपले एक विद्यार्थी आहेत ऋषिकेश थेलकर अमरावतीचे, त्यांनी निवेदन पोहोचवलं आहे, त्याच्यामुळे त्यावर त्यांचा विचार होईलच आणि आपण पर्सनली त्यांच्या घरी जाऊन त्यांना लवकरात लवकर भेटूयाच. krushisevak माजी सैनिक जागा कन्व्हर्टचं काय झालं? ॲग्रिकल्चर सध्या त्याच्यामध्ये काहीही अपडेट नाही आहे, कारण बरेचसे कृषी विभाग जे आहेत ते जागा कन्व्हर्ट करत नाही आहेत. पशुसंवर्धनची जाहिरात कधी येणार आहे? रोहित, पशुसंवर्धनच्या आधीचे जॉईनिंग पेंडिंग आहेत, त्या जॉईनिंग कंप्लीट झाल्या की जाहिरात येऊ शकते. सर, आरोग्य विभागमध्ये कुशाल कारागीर आणि कुशाल कारागीरची जागा येणार ना? यस, येईल. पल्लवी, समाज कल्याण फिमेल वार्डनची एक्झाम डेट ऑलरेडी आलेले आहेत. समाज कल्याणच्या संपूर्ण डेट आल्या आहेत. हवं तर मी आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथं टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. संतोष लहाने ऑफिशियल आपले मित्र लाईव्हमध्ये आहेत. सचिन खेमनार, manish mankar सर बोलते और सबको खोलते. ओके, ग्रेट वर्क सर, विद्यार्थ्या हिताचे निर्णय घेतात, thank you. Santosh Lahane sir, good evening. बऱ्याच दिवसापासून संतोष लहाने आणि आणि माझंसुद्धा लाईव्ह झालेलं नाही आहे, लवकरच त्यांच्याशी चर्चा करून लाईव्ह आपण घेऊया. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, सत्तर जण लाय लाईव्ह आहेत, परंतु फक्त लाईक किती जण करतायत, तर किती जण करतायत लाईक? पाच जण. हीच शोकांतिका आहे की आज manish mankar या यूट्यूब चॅनलवरती पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न म्हणजे पंजा खोल दिया आपण ने आज. ओके, पाच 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 वेळेस पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न हे सबस्क्रायबर कंप्लीट झालेत. आणि सत्तर जण लाईव्ह असताना फक्त सहा सात जण लाईक करत असतील तर कुठेही शोकांतिका वाटते. त्यामुळे तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनला तुम्ही स्वतः या बोटांनी डबल टॅप करायचं आहे. डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. काळ्या कलरचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मी तुम्हाला सर्वच गोष्टी आज सांगणार आहे, सर्व गोष्टीची माहिती तुम्हाला आज देणार आहे. बघा, दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात मोठी पोलीस भरती होणार आहे. आजपर्यंत झाली नव्हती एवढ्या पोलीस भरतीमध्ये जागा असतील, त्याच्याबद्दल सुद्धा तुम्हाला माहिती देतो. त्यानंतर krushisevak परीक्षा असेल, कृषी विद्यापीठ परीक्षा असेल, आरोग्य सेवक असेल, महानगरपालिका असेल, या सर्व भरतींबद्दल आज मी तुम्हाला अपडेट देणार आहे. Okay sir, D H S आरोग्य सेवक, डी एच एस आरोग्य सेवक, परभणी कृषी विद्यापीठ प्रकल्पग्रस्त जाहिरातबद्दल आज मीटिंग झाली, लवकरच जाहिरात प्रसिद्ध होईल. संतोष लहाने सर आपले बंधू यांच्याकडून एक अपडेट आहे की जे परभणी कृषी विद्यापीठाचे प्रकल्पग्रस्त विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी गुड न्यूज आहे, त्यांच्यासाठी सुद्धा लवकरच प्रकल्पग्रस्तची काय जाहिरात येणार आहे. Okay sir, D H S आरोग्य विभाग भरती कधीपर्यंत येणार? आमचे ग्रुप डीचे पदे असणार का? यस, ग्रुप डीचे पदे असतील, काही टेन्शन घेऊ नका. धीरज कुमार आखरे, मी तुम्हाला त्याच प्रश्नाचं उत्तर देतो. ग्रुप डीचे पद असतील डी एच एसमध्ये, काहीही टेन्शन घेऊ नका. ठीक आहे, फक्त काय करा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त मुलं आजच्या व्हिडिओला काय करतील, जुळतील. ठीक आहे, चला लवकर लवकर या फक्त. ओके, शिपाई पद असतील पोलीस डिपार्टमेंटमध्ये, शिपाई पदाची सुद्धा जाहिरात येणार आहे बऱ्याचशा डिपार्टमेंटची. मी तुम्हाला सांगतो, आधी सुद्धा सांगत होतो, आताही सांगतो, शिपाई पदाची सुद्धा जाहिरात येणार आहे. ठीक आहे, शिपाई पदाची सुद्धा जाहिरात येणार आहे. ठीक आहे, चला लवकर fast. One and only Mankar sir, thank you Santosh Rahane sir, तुमचा सुद्धा याच्यामध्ये खूप मोठा वाटा आहे की आज जे manish mankar यूट्यूब चॅनल मोठं उभं राहिलं याच्यामध्ये संतोष लहाने सर असतील, आपली सर्व ॲग्रिकॉस असतील, सर्व विद्यार्थ्यांचा वाटा आहे. त्यामुळेच आज आपण या manish mankar या ब्रँडसहित आज आपण या यूट्यूब चॅनलला मोठ्या प्रमाणावरती चालवतोय. मोठ्या प्रमाणावरती विद्यार्थी याच्यावर ट्रस्ट ठेवतात, विश्वास ठेवतात. का ठेवतायत? कारण आम्ही जी अपडेट देतो ती खरी निघते. आता आपले मित्र असतील गणेश चव्हाण, पुण्याचे आरोग्यसेवक, जे की माग मागे संतोष सर जेव्हा संतोष लहाने सर जेव्हा मंत्रालयात गेले होते तेव्हा त्यांची भेट झाली होती. तर गणेश चव्हाण सर हे स्वतः आरोग्य विभागामध्ये सहाय्यक आहे, तिथे असिस्टंट आहे, आणि ते आपल्याला आरोग्य मंत्र्यांना भेटून जर अपडेट देत असतील तर काय काय चुकीचं आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे आपलं जो ग्रुप आहे हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठा ग्रुप होतोय, ज्युनियन ग्रुप होतोय. या ग्रुपच्या माध्यमातून आम्ही कुठल्याही प्रकारचा एक रुपयाही कमावण्याची आमची इच्छा नाही आहे, परंतु विद्यार्थ्याला मोफतमध्ये अपडेट मिळाव्या, विद्यार्थ्याला मोफतमध्ये मटेरियल मिळावं, विद्यार्थ्यांना मोफतमध्ये टेस्ट सिरीज मिळाव्या, विद्यार्थ्यांना मोफतमध्ये नोट्स मिळाव्या, यासाठीच आम्ही काम करतो. ठीक आहे, आम्ही आमचं टेलिग्राम चॅनल सुद्धा ग्रो केलेलं आहे. manish mankar नावानं आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे. लवकरच तिथे तीस हजार सबस्क्रायबर कंप्लीट होत आहे. त्याची लिंक सुद्धा मी व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिली आहे. काय मिळेल तुम्हाला या टेलिग्राम चॅनलवरून? तर या टेलिग्राम चॅनलवरून तुम्हाला मोफत टेस्ट सिरीज मिळत असतात, मोफत नोट्स मिळत असतात, मोफत अपडेट मिळत असतात, आणि कुणालाही माझ्यासोबत कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तिथं त्याची उत्तरं मिळत असतात प्रश्नाची. त्याच्यामुळे ते जॉईन करा. gramsevak कधी येणार आहे? सुशांत, gramsevak ला मी लिटरली सांगतो दोन ते अडीच वर्ष लागू शकतात. माजी सैनिक जागा कन्वर्ट होतील का? माजी सैनिक जागा कन्वर्टला वेळ लागेल, तुम्हाला आधीच सांगतोय.
एकशे वीस प्लस मुलं लाईव्ह आहेत आणि लाईक किती जणांनी केलं? फक्त सत्तावीस जणांनी. मग तिथे कुठेतरी मनाला वाईट वाटतं की हा माणूस तुमच्यासाठी एवढं करतो. आणि व्हिडिओला लाईक कशासाठी म्हणतो मी, की जास्त व्हिडिओला लाईक केलं तर जास्त मुलांपर्यंत हे अपडेट पोहोचतात. त्यामुळे तुमच्या मोबाईलला जर, जर तुम्ही व्हर्टिकल उभं बघत असाल तर या बोटाने डबल टॅप करायचं आहे, टिप टिप करायचं आहे, लाईक होऊन जाणार. ठीक आहे. आडवा बघत असाल तर सा-, खाली साईडला थंब आहे, तिथं क्लिक करून लाईक करून घ्या. काळ्या कलरचं बटन दाबून ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आरोग्य विभाग एम पी डब्ल्यू जागा येतील का? यस आशिष, एम पी डब्ल्यूच्या जागा येतील. सर वन विभाग वनसेवक भरती कधी येईल? ती भरतीसुद्धा आहे, परंतु त्या भरतीबद्दल जागा का काढत नाही आहे सरकार हेच माहिती नाही आहे. वनमंत्रीसुद्धा आपले नाईक साहेब नवीन आहेत. सर पोलीस डिपार्टमेंटमध्ये पोलीस डिपार्टमेंटमध्ये मोटर परिवहन विभागची ॲड कधी येणार? नाही, त्या ॲडबद्दल काही अपडेट नाही माझ्याकडे. सर आदिवासी विकास एक्झाम होणार आहे का? यस, आदिवासी विकास एक्झामसुद्धा लगेच ह्या I C D S समाज कल्याण झाल्या की त्याच्यानंतर आदिवासी विभागसुद्धा होईल. ओके. महसूल विभाग भरती बघा, लवकरच महसूल विभागामध्ये जे महसूल सेवक असतात, ज्याला आपण कोतवाल असे म्हणतो, ती भरती लवकरच होणार आहे. Agri degree Y C M U चालू होईल का? सध्या तरी नाही. लेखा कोशागारे प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त यांना डावलण्यात आलं, याबद्दल आज अभिमन्यू पवार साहेबांसोबत बोलणं झालं. उद्या ऑथेंटिक माहिती मिळेल, विद्यार्थ्यांनी काळजी करू नका. संतोष सरांनी एक चांगली अपडेट दिली आहे. बघा, आजची आहे तुमची किती तारीख आहे रे? तर आजची आहे तुमची नऊ तारीख. तर या नऊ तारखेला तुमचे नागपूर विभागाची काय लेखाकोशागारची तारीख संपून जाते, बरोबर आहे. परंतु नागपूर विभागाची तारीख संपली न संपली, तुम्हाला टायपिंगमध्ये सूट असून सुद्धा प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, खेळाडू असेल, अपंग असेल, यांना टायपिंगमध्ये सूट देण्यात आली नाही. त्याबद्दल संतोष लहाने सरांनी अभिमन्यू पवार साहेबांसोबत कॉलवर चर्चा असेल किंवा भेटून चर्चा केली आहे, त्याबद्दल आपल्याला लवकरच मोठी अपडेट मिळणार आहे. टायपिंगबद्दल दिलासा मिळणार आहे. जरी डेट निघून गेली नागपूर विभागाची तरी डेट ओपन करून मिळेल, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाहीये. ठीक आहे, टायपिंगमध्ये लवकरच आपल्याला सूट मिळू शकते लेखा कोशागारमध्ये. सर नाशिक महानगरपालिका, नाशिक महानगरपालिकेची भरती लवकरच आहे. तीन साडेतीन हजार जागा शिल्लक आहे तिथं रिक्त आहे, त्याची भरती सुद्धा लवकरच आहे. आरोग्य विभागमध्ये पुणे हेल्थ डिपार्टमेंटची वर्कशॉपची जागा येणार नाही. यस, शंभर टक्के. आरोग्य विभागामध्ये शिपाई पद सुद्धा असणार आहे. आरोग्य विभाग विद्यापीठ भरती कधी? विद्यापीठ भरतीला पाच सहा महिने लागू शकतात, कारण प्रकल्पग्रस्ताचा कोटा पूर्ण झाल्याशिवाय विद्यापीठ करणार नाही. खरंच आरोग्य भरती निघणार आहे का? तुम्हाला कालच मी प्रूफ दिलेत मित्रांनो, अजून काय प्रूफ देऊ? सर हे लेखा विभागच्या एक्झाम विभागनुसार होईल का एकत्र होईल? विभागनुसार होतील, विभागनुसार होतील. जर त्यांना विभागवाईज फॉर्म भरायचे असतील विभागवाईज होतील, जर एकाच विभागात फॉर्म भरता येत असेल तर पूर्ण राज्याची एकच एक्झाम होईल.
न्यू krushisevak भरतीला वेळ लागेल अजून तीन चार महिने. मनपा भरती सुद्धा लवकरच येतील, काहीही टेन्शन नका घेऊ. समाज कल्याण नोट्स प्लीज. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथं जाऊन आपलं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला समाज कल्याणच्या नोट्स तिथं मिळून जातील, काहीही टेन्शन घेऊ नका. टेलिग्राममध्ये तुम्हाला पूर्ण नोट्स मिळतील. ओके, चला, टेलिग्राममध्ये तुम्हाला पूर्ण नोट्स मिळणार आहे. ठीक आहे, चला अजून सर माजी सैनिक जागा कन्व्हर्जन का होत नाहीये याचं उत्तर आता बऱ्यापैकी तुम्हाला मला मिळायला पाहिजे होतं, परंतु याचं उत्तर मिळत का नाहीये, कारण माजी सैनिकच्या जागा कन्व्हर्टच होत नाहीये. ठीक आहे, माजी सैनिकच्या जागा कन्व्हर्ट व्हायला पाहिजे, त्या होत नाहीयेत माजी सैनिकच्या जागा कन्व्हर्ट. एम पी डब्ल्यू व्हॅकन्सी किती येतील? एम पी डब्ल्यू सध्या तरी दोन हजार प्लस व्हॅकन्सी दिसत आहेत. एम पी डब्ल्यूच्या सध्या तरी दोन हजार व्हॅकन्सी मला दिसत आहेत इथं. ठीक आहे, अजून सर talathi भरतीबद्दल, talathi भरती अजून सहा सात महिने लागतील. तुम्हाला हे हे गोष्ट सुद्धा सांगतो, या गोष्टीकडे खूप लक्ष द्या. बघा, पंधरा सॉरी दोन हजार पंचवीसच्या डिसेंबरपर्यंत म्हणजे दोन हजार सव्वीसचा जानेवारी याच्या आधी खूप मोठ्या भरत्या येऊ शकतात, कारण दोन हजार सव्वीसच्या जानेवारीपासून सर्व भरत्या एम पी एस सीकडे जाणार आहे. इव्हन दो मी तुम्हाला हेही सांगतो, एम पी एस सीची सुद्धा मोठी भरती निघू शकते, कारण एम पी एस सीला जर एवढ्या भरत्या करायच्या असतील तर एम पी एस सीला त्याचं ऑफिस वाढवावं लागेल, त्याचा फापट पसारा वाढवावा लागेल, एम पी एस सीला तिथे त्यांचे लिपिक वाढवावे लागतील, त्यांचे शिपाई वाढवावे लागतील, त्यांचे असिस्टंट वाढवावे लागतील. त्यामुळे एम पी एस सीची सुद्धा जाहिरात येऊ शकते. Sir supply inspector new ad येऊ शकते का? चेतन सध्या तरी नाही, सध्या तरी नाही चेतन, कारण आधीच्या सप्लाय इन्स्पेक्टरला जॉईनिंग नाही आहे. M P S C clerk result update बघा, सात हजार जागेच्या एम पी एस सी क्लर्कचा रिझल्ट अपडेट आहे. त्यांनी काय केलंय, रिझल्ट राखून ठेवलेला आहे. रिझल्ट कुठलंही न्यायालय राखून ठेवते तर त्यांना तीस दिवसाच्या आतमध्ये त्याचा काय द्यावा लागतो, त्याचा रिझल्ट डिक्लेअर करावा लागतो. आणि एक महिना जेव्हा होईल त्या एक महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला तिथं काय भेटेल, रिझल्ट भेटून जाईल, कारण तो राखून ठेवण्यात आलेला आहे. Group D railway, group D रेल्वेचे परेश साहेब लोखंडे सध्या फॉर्म चालू आहेत, सर्वांनी फॉर्म भरून घ्या. अक्षय कदम, एफ सी आयची सध्या काही अपडेट नाहीये, पण एफ सी I ad आली तर मोठी ॲड येईल, चार पाच हजार जागेंची ॲड येऊ शकते एफ सी आयची. मनपामध्ये शिपाई पद सध्या तरी नाहीये, परंतु आलं तर येऊ शकते. स्वच्छता निरीक्षकाची जाहिरात येऊ शकते का? यस, नगर परिषदची स्वच्छता निरीक्षक तीनशे प्लस जागा रिक्त आहेत. कृषीच्या जागा कधी येतील? लवकरच.
बघा तुम्हाला एक खाली एक चॅटमध्ये डॉलरचं चिन्ह दिसते, तिथं जाऊन तुम्ही सुपर thanks सुद्धा देऊ शकता. चॅट बॉक्समध्ये तुम्ही खाली जाऊन सुपर thanks सुद्धा देऊ शकता. सुपर thanks दिल्यानं काय होते तर चॅनलची ग्रोथ वाढते. ओके, चॅट बॉक्समध्ये कमेंटमध्ये जाऊन तुम्ही ten rupees, twenty rupees, forty रुपीजचं super thanks सुद्धा मला देऊ शकतात. Sir K V K farm मॅनेजरबद्दल काही अपडेट? अकोल्याचे के व्ही केचे फार्म मॅनेजरचे फॉर्म जवळपास एक दीड वर्ष झाले भरले आहेत मुलांनी, परंतु त्याबद्दल काहीही अपडेट नाही. मला वाटते दोन वर्ष झाले असतील. ठीक आहे, त्यामुळे ज्यांना कुणाला कमेंट बॉक्समध्ये जाऊन सुपर चॅट करायची असेल तर सुपर चॅट करू शकता. कसं आहे सुपर चॅट करायची? चॅटिंग ऑप्शनला साईडला डॉलरचं चिन्ह आहे स्क्वेअरमध्ये, तिथं जायचं, त्याच्यावर क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केलं की तुम्ही सुपर स्टिकर देऊ शकता, सुपर चॅट देऊ शकता, मेंबरशिप घेऊ शकता, मेंबर मेंबरशिप गिफ्टिंग सुद्धा देऊ शकता. ठीक आहे, त्यामुळे चॅट बॉक्समध्ये जा, सुपर चॅटमध्ये तुम्ही तिथं मेसेज मला लिहू शकता. ओके, आणि सुपर चॅट केलं तुमचं नाव इथं वरती येईल, तो स्पेशल मेसेज मी सर्वांना वाचून दाखवू शकतो. ठीक आहे, चला आरोग्य विभाग ॲड, आरोग्य विभाग ॲडमध्ये स-, सांगतोय सध्या दोन तीन महिन्यामध्ये ॲड येण्याची खूप मोठी चान्सेस आहे. बी एम सी क्लर्कचं सुद्धा रिस्पॉन्स शीट फायनल आलेली आहे. फक्त तिथं विषय काय झाला बी एम सी मुंबईच्या क्लर्कमध्ये की काही शिफ्टचे क्वेश्चन जे आहे ते कट केलेत, सात आठ क्वेश्चन काय झाले रद्द झालेत. मग त्यांचे डबल मार्क सोळा मार्क द्यायचे आहेत का ते ब्याण्णव पैकी जे मार्क भेटले ते कन्व्हर्ट करायचे शंभरमध्ये, हा विषय तिथं चालू आहे. हा विषय झाल्याशिवाय तिथं तुमचं बी एम सी क्लर्क मुंबई त्याबद्दल रिस्पॉन्स शीट येणार नाही. सचिन खाटके, सचिन खाटके कृषी शिक्षक लेटेस्ट न्यूज, कृषी शिक्षकबद्दल जबरदस्त काम आपलं चालू आहे, त्याची सुद्धा लवकर तुम्हाला अपडेट देऊयात. ठीक आहे, बारावीवर जागा असतील का? यस, शंभर टक्के. अरे कृषी विद्यापीठ सांगा आधी. अश्विन नाते कृषी विद्यापीठची जाहिरात, परभणी कृषी विद्यापीठाची प्रकल्पग्रस्ताची जाहिरात सध्या येऊ शकते या दहा पंधरा दिवसामध्ये. ठीक आहे, बारावीवर असतील का जागा? शंभर टक्के. नगरपंचायत क्लर्कच्या सुद्धा जागा असणार आहे. हां, परत तुम्हाला सांगतो बघा, तुमच्या प्रत्येक गावाच्या मुलांनो, तुमच्या गावातल्या ज्या अंगणवाडी आहेत त्या अंगणवाडीच्या अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविकेच्या जागा निघतायत. त्यामुळे तुम्ही ते जे तुमचे सरपंच आहेत गावाचे किंवा पंचायत समितीचे बी डी ओ आहेत त्यांना भेटून जाहिरात आली का तुमच्या गावची, तुमच्या जवळचं कोणी असेल मदतनीस किंवा सेविका लावायचं असेल तर त्या ॲडबद्दल तुम्ही विचारा, कारण बऱ्यापैकी ॲड त्या चालू आहेत. ठीक आहे, चला इथे तुम्हाला खाली प्रोडक्ट म्हणून ऑप्शन दिसेल दिसत असेल, त्या प्रोडक्टच्या ऑप्शनवर जाऊन तुम्ही पुस्तकं परचेस करू शकता विजयपथ पब्लिकेशनचे. Dheeraj Kumar Akhare sir, regular fieldwork G H S मधील ग्रुप डी पदाची पात्रता ट्वेल्थ सायन्स असेल की आणखी काही? बघा त्याच्यामध्ये एम पी डब्ल्यू लागू करू शकता किंवा त्याच्यामध्ये एस आयचा कोर्स टाकू शकता, त्याच्यामध्ये सायन्स लागू करू शकता, काही होऊ शकते. लेखाकोशागरेमध्ये टायपिंगबद्दल प्रकल्पग्रस्त सूट देण्याबाबत काय अपडेट आहे का? आनंद लगड, मी तुम्हाला तेच सांगतोय. संतोष लहाने सर अभिमन्यू पवार साहेबांना भेटले आहेत एक दोन दिवसामध्ये, तर ती सुद्धा उद्या आपल्याला अपडेट देणार आहेत. मे बी टायपिंगमध्ये सूट भेटू शकते, मे बी टायपिंगमध्ये सूट मिळू शकते.
नगर परिषदची ॲड सुद्धा लवकरच येऊ शकते. नगर परिषदची सुद्धा ॲड लवकरच येऊ शकते. तुम्ही खाली चॅट बॉक्सला त्या साईडला एक बॉक्स आहे डॉलरचे चिन्ह, तिथं क्लिक करून तुम्ही काय करू शकता, तुम्ही सुपर चॅट करू शकता, तुम्ही सुपर स्टिकर सुद्धा तिथं पाठवू शकता. ओके, सुपर चॅट करू शकता, सुपर स्टिकर पाठवू शकता. तुम्हाला जे इझी पडेल ते तुम्ही तिथं जाऊन करू शकता. तुम्हाला जर खरंच माझ्यासोबत सुपर चॅट करायची असेल तर तुम्ही तिथं सुपर चॅट करू शकता. खाली चॅटिंगचं ऑप्शन आहे, त्या साईडला डॉलरचं चिन्ह आहे, तिथं स्क्वेअर आहे, तिथं जाऊन तुम्ही काय करू शकता, सुपर चॅट करू शकता. करा सर्वांनी, काही हरकत नाही आहे सुपर चॅट करायला सुद्धा. रेशीमचं सध्या काही नाही आहे, रेशीम संचालनाची सुद्धा काहीच अपडेट नाही आहे. ऑर्फन तुम्हाला सांगतो, बी एम सी प्रकल्प, बी एम सीमध्ये प्रकल्पग्रस्त असेल, अपंग असेल, ऑर्फन असेल, फक्त नव्वद मार्काचा कट ऑफ जाईल. ज्या विद्यार्थ्याला नव्वद मार्क आहे तो डायरेक्ट क्रॅक करून टाकेल, त्याचं डायरेक्ट सिलेक्शन असेल. सुपर चॅट करून कमवा तुम्ही पैसे नकारे. नाही, मला जात नाहीत ते पैसे, ते पैसे यूट्यूबला जातात, मला पैसे येत नाहीत ते. ठीक आहे, सुपर चॅटचे पैसे यूट्यूबला जातात, मला येत नाही. फक्त यूट्यूब काय करते, सुपर चॅट दिल्याने रीच वाढवते व्हिडिओची. समजा एखाद्या विद्यार्थ्याने चाळीस रुपयाची सुपर चॅट दिली तर तो व्हिडिओ चार हजारपर्यंत मुलांपर्यंत पोहोचतो, एवढंच. मला पैसे येत नाही त्याचे. ओके सर, krushisevak माजी सैनिक जागा कन्व्हर्ट मत मॅट निकाल दिला आहे, पण कृषी डिपार्टमेंट तसं प्रोसेस का करत नाही? आता तुम्ही काय करा, तुमच्या विभागातील जे कृषी तालुका अधिकारी आहेत, कृषी सहाय्यक आहेत किंवा उपसंचालक आहे कृषी, त्यांना जाऊन भेटा ना. एम पी के व्ही राहुटी भरती कधी निघणार? आता प्रकल्पग्रस्ताची भरती पूर्ण होऊ द्या, त्याच्यावर त्यांनी डेट वाढवून दिली. ही भरती पूर्ण झाल्यावरच आपली रेग्युलरची जाहिरात येईल, तोपर्यंत काही सांगता येत नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एवढं मोफत अपडेट्स मार्गदर्शन मी करतोय, त्यासाठी ॲटलिस्ट तुम्ही व्हिडिओला तुमच्या या बोटाने डबल टॅप करून किंवा दोन वेळेस टॅप करून तुमच्या मोबाईलला स्वतःच्या लाईक करून घ्या. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घेणे, जेणेकरून अशाच अपडेट तुम्हाला डेली मिळत जातील. आरोग्यसेवक पन्नास टक्के नियुक्ती कोर्टामध्ये आहे केस, ती कोर्टाची केसचा रिझल्ट लागल्याशिवाय काहीच नाही. पुरातत्व विभाग जागा कधी निघणार सर? प्रियंका शिंदे खूप काय म्हणतात त्याला, खूप अशी म्हणजे काय दुर्मिळ भरती आहे, त्यामुळे जागा कधी निघतील काही सांगता येत नाही. ज्ञानवड सर, आपल्याकडून फार मोलाचे मार्गदर्शन मिळत असते, thank you thank you, धन्यवाद म्हणतायत, welcome welcome. Agri M P C दोन हजार पंचवीस ॲड येऊ शकते, जागा येऊ शकतात त्याच्यामध्ये, कारण दोनशे अठ्ठेचाळीस जागा होत्या, अजून दोनशे जागा येऊ शकतात पुढच्या वेळेस. सरळ सेवाला मेडिकल असते काय? सरळ सेवाला मेडिकल असते ना, मेडिकल तुम्हाला म्हणजे मेडिकल म्हणजे तुमचं चेकअप होते फक्त. दारूबंदी पोलीसची सुद्धा ॲड येऊ शकते. आरोग्य भरती येणार सर, दोन महिन्यामध्ये येणार. सर तुम्ही बुलढाणा? यस, मी बुलढाण्याचा प्रॉपर आहे.
गावंडे, धम्मदीप गावंडे, तालुका माझा जळगाव जामोद. ठीक आहे. लवकरच तुमच्यासाठी मी मोठा कार्यक्रम ठेवणार आहे. आपल्या manish mankar यूट्यूब चॅनलवर ज्या दिवशी एक लाख सबस्क्रायबर होतील त्या दिवशी माझ्या गावात असेल किंवा मी जिथं कुठं असेल तिथं मोठा कार्यक्रम ठेवेल तुमच्यासाठी. तुम्हाला सगळ्यांना यायचं आहे, तुम्हाला तिथं मोफत प्रत्येकाला एक पुस्तक वितरित करणार आहे. फक्त आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर झाले पाहिजे. जेवढ्या लवकर आपल्या चॅनलचे एक लाख सबस्क्रायबर होतील तेवढ्या लवकर तुम्हाला तो तिथं येता येईल. चला सर, जिल्हा जिल्हा परिषद सांगितलंय, thank you Pawan Ade. Sir, krushisevak waiting list पूर्ण ऑर्डर पूर्ण क्लिअर होणार का? बघा, तुम्ही प्रत्येक कृषी उपसंचालक आहे त्यांना भेटा, त्यांना सांगा अडचण की सर आमची अशी अशी अडचण आहे, ही वेटिंग लिस्ट का क्लिअर होत नाहीये. करायला तर पाहिजे त्यांनी. आत्ताच दोन तीन दिवसाआधीची गोष्ट आहे, कोल्हापूर विभागामध्ये आमचे मित्र आहेत सौरभ चौगले, त्यांची वेटिंग लिस्ट क्लिअर झाली. एकाच घरातील चौगले घरातील दोन जण कृषी सहाय्यक लागले. ठीक आहे सर, महानगरपालिकेची सेवा प्रवेश नियमची जी आर टेलिग्रामवर टाकतो, माझ्याकडे आहे. एक काम करा, व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथे जावा. टेलिग्राम चॅनलमध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीची जी आर सुद्धा मिळतील. Sir, Central Bank of India syllabus विषय सांगा. बघा, तिथं क्वांट आहे, तिथं रिझनिंग आहे, तिथं जी के आहे, तिथं इंग्लिश आहे आणि तिथं तुम्हाला डिस्क्रिप्टिव्ह टाईप करायचं आहे, लेटर रायटिंग आणि एसे रायटिंग, जास्त काही नाही. सर, तुम्ही मागच्या सप्टेंबर ऑक्टोबरला म्हणले होते पुढच्या वीकमध्ये युनिव्हर्सिटीची ॲड येईल, जे म्हणले वाटतं ते म्हणता का तुम्ही? बघा, विद्यापीठाची, कृषी विद्यापीठाची ॲड मी तुम्हाला सांगितलं होतं, ॲड आहे आणि त्या ॲड आल्यात ना. प्रकल्पग्रस्तची दापोली कृषी विद्यापीठ, राहुरी कृषी विद्यापीठ आणि परभणीची सुद्धा येते. फक्त रेग्युलर ॲड यायला का वेळ लागेल, कारण ह्या ॲड पूर्ण झाल्याशिवाय रेग्युलर ॲड येऊ शकत नाही, कारण यातल्या उरलेल्या जागा कन्वर्ट होतील ना. उमाकांत गाडवे, कृषी शिक्षक भरतीची आपली मीटिंग झाली नाही भुसे साहेबांसोबत, ती जेव्हा मीटिंग होईल तेव्हा मी लवकरच अपडेट देईल. बीएमसी खेळाडू, बीएमसी खेळाडूचं सांगा सर. बीएमसी खेळाडूला फक्त नव्वद मार्काचा कट ऑफ जाऊ शकतो, नव्वद मार्क. सर, krushisevak माजी सैनिकचं काय झालं? krushisevak माजी सैनिक जागा कन्वर्टच होत नाही. तुम्ही जोपर्यंत जाऊन भेटत नाही कृषी उपसंचालक सरांना तोपर्यंत काहीच होऊ शकत नाही. आलाय का लक्षामध्ये? चला तर मित्रांनो, आता ही हा लाईव्ह संपल्यानंतर लगेचच पाच मिनिटामध्ये अकरा वाजता आपला विजयपथ प्रबोधनी, विजयपथ प्रबोधनी या यूट्यूब चॅनलवरती रेल्वे आर आर बी group टीसाठी जी केचा लाईव्ह आहे. तो लाईव्ह मी स्वतः कंडक्ट करतोय. मागच्या वीस दिवसापासून ती जी केची मोफत सिरीज मी चालू केलेली आहे. ती सिरीज बघण्यासाठी तुम्हाला यायचं असेल तर या विजयपथ प्रबोधनी हे यूट्यूब चॅनल आहे आपलं दुसरं, त्याच्यावर मी ही सिरीज कंडक्ट करतोय. सर, ट्यूजडेला आरोग्य bharti डी एच एस बद्दल मीटिंगची माहिती भेटणार का? येस धीरज कुमार, शंभर टक्के मंगळवारी.
चला तर मित्रांनो, आजच्यासाठी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओला लाईकच करून घ्या. ज्या लोकांनी अजूनही आपलं manish mankar चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी काळ्या कलरच्या बटनावरती चॅनल दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. जे लाल कलरचं किंवा निळ्या कलरचं किंवा काळ्या कलरचं जॉईनचं बटन असेल ते जॉईन करून तुम्ही एक महिन्याची मेंबरशिपसुद्धा घेऊ शकता. त्या मेंबरशिपमध्ये तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट सर्व क्लासेस मिळू शकतात जी केचे. ठीक आहे, चला तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वंदे मातरम, जय शाहू फुले आंबेडकर. चला भेटूया आपण उद्या रात्री. गुड नाईट, शुभरात्री.